अगं ऐक ना,
काय
थंडीचा सीझन चालू आहे, समोसे कचोरी खाऊन कंटाळा आलेला आहे. चहासोबत काहीतरी चटपटीत बनव ना,
मटरचा सीझन आहे तर मटरपासूनच तुम्हाला चटपटीत नाश्ता बनवून देते.
पटकन बनव.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपल्याला मटर लागणार आहेत. हे मटर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत. ह्याच्यामध्ये लसूण घालायचा, अद्रक, काळी मिरी, बडीशोप आणि हिरवी मिरची. याच्यात थोडंसं पाणी घालायचं आणि ह्याची हलकी जाडसर आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. अशी आपल्याला ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. एकदम फाईन पेस्ट केलेली नाहीये, रवाळ अशी पेस्ट आपण इथे बनवलेली आहे. इथे आपल्याला कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये जिरं घालायचं, चिली फ्लेक्स, तीळ, याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला वाटाण्याचं वाटण घालायचं आहे आणि ह्याला आपल्याला दोन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून वाटाण्याचा कच्चेपणा निघून जाईल. कमी साहित्यामध्ये झटपट होणारा हा नाश्ता आहे आणि याला लागणारे साहित्य घरी सहज उपलब्ध असतात. हे आपण चांगलं परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि हे व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये चाट मसाला घालायचा आहे, चवीप्रमाणे मीठ. परत हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं. हे बघा, चांगलं उकळायला लागलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. थोडं थोडं घालून हे मिक्स करायचं. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही ह्याच्यामध्ये रवा किंवा गव्हाच्या पिठाचाही वापर करू शकतात. आणि थोडं गव्हाचं पीठ. आता मंद आचेवरती हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, आपण चांगलं ह्याला मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे कढईसुद्धा सोडायला लागलेलं आहे. असंच आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता याला आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. आता ह्याला आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. हाताला जेवढं गरम सहन होईल तेवढं झालं की याला चांगलं मळून घ्यायचं. ही प्रोसेस आपल्याला हे गरम गरम असतानाच करायचं आहे. ह्याच्यावरती थोडंसं तेल घालू.
आता हाताला थोडं तेल लावून ह्याचे लिंबाच्या आकाराचे गोळे तयार करायचे आणि याला टिक्कीसारखा शेप द्यायचा. अशा लहान लहान आपल्याला टिक्क्या तयार करून घ्यायच्या आहेत. इथे आपले सगळे बनवून झालेले आहेत. आता आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर त्याच्यासाठी मी इथे तेल गरम करून घेतलेलं आहे. इथे तेल आपल्याला जास्त गरम किंवा एकदम थंडही नको आहे. आता एक एक टिक्की ह्याच्यामध्ये सोडायची आणि लगेच याला हलवायचं नाही, थोडंसं सेट होऊ द्यायचं. सुरुवातीला आपल्याला हे हाय टू मीडियम फ्लेमवरती तळायचे आहेत आणि नंतर यांना कलर यायला लागला की हे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे आहेत. यांना तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवू शकतात आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही यांना फ्राय करून खाऊ शकतात. हे तीन चार दिवस फ्रीजमध्ये चांगले टिकून राहतील. असा कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. आता आपण यांना एका डिशमध्ये काढून घेऊया. इथे आपला मटरचा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. समोसा कचोरी खाऊन कंटाळा आला असेल तर माझ्या पद्धतीने एकदा ह्याला नक्की ट्राय करून बघा. लहान मोठे सगळे आवडीने खातील. तर कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंट करून कळवा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर असंच रसोईच्या गोडीसोबत बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.